व्यक्ती तितक्या प्रवृत्ती अशी एक मराठीत म्हण आहे. त्याच धर्तीवर अश्रू तितक्या भावना अशी एक नवी म्हण मायबोली मराठीत जन्माला आली तर नवे वाटायला नको. baramatiच्या प्रचारसभेत आमदार रोहित पवारांच्या अश्रूचा बांध फुटला. त्यानंतर अजित पवारांनी या अश्रूंची खिल्ली उडवली.
मी माझे डोळे मिटणार नाही असे पवार साहेबांचे शब्द होते. साहेब.
हे अश्रू पाहताना माझ्यासमोर 5 वर्षांपूर्वीचा एक प्रसंग डोळ्यासमोर उभा राहतोय. हा प्रसंग महाराष्ट्राच्या जनतेला सांगणं गरजेचं आहे. तुम्हीही तुमच्या मेंदूला जरा जोर द्या आणि कानात प्राण आणा, कारण ही 5 वर्षापूर्वीची घटना खुद्द ajit pawar यांच्या संबंधातीलच आहे. ही घटना सांगायला सुरुवात करण्याअगोदर माझी आपणा सगळ्यांना एक नम्र विनंती आहे. आमच्या लय भारी या यूट्यूब चॅनलचे युनिक व्हिजिटर्स 7.5 लाखाच्या वर गेलेले आहेत. त्यात तुमचाही नक्कीच समावेश असेल, पण तुमच्यापैकी जवळपास 7 लाख लोकांनी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेला नाही. तुम्ही आमचे व्हिडिओ पाहता पण चॅनल सबस्क्राईब करीत नाही. ही आमच्या दृष्टीने मोठी शोकांतिका आहे. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी कोणतंही शुल्क मोजावं लागत नाही, म्हणून मी काकुळतीने तुम्हाला विनंती करतो की आमचा हा चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटीही वाजवा. तर मी तुम्हाला 5 वर्षांपूर्वीचा प्रसंग सांगणार आहे. सन 2019मध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील सरकार सत्तेत आलं. त्या अगोदर शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांच्या वाटाघाटी सुरू होत्या. वरळी येथील नेहरू सेंटरमध्ये वाटाघाटी अर्धवट राहिल्या. त्या दिवशी असं वाटलं होतं की पुढच्या 1-2 दिवसात यावर तोडगा निघेल आणि नवीन सरकार, महाविकास आघाडी सरकार सत्तेत येईल. पण अचानक दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता devendrafadanvis आणि ajit pawar यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. या शपथीची कोणालाही अगोदर काहीच कल्पना नव्हती. पहाटेचा शपथविधी म्हणून त्याला महाराष्ट्राच्या राजकारणात ओळखलं जातं. गद्दारीची ही चुणूक अजितदादांनी महाराष्ट्राला त्यावेळी दाखवून दिली. त्याचा वारंवार उल्लेख केला जातो, त्याच्यावर अगदी पुस्तकही निघालीत. पण अजितदादांनी गद्दारीचा शुभारंभ त्याच्याही अगोदर केला होता.
त्यांचं हे गद्दार महात्म्य जनता बहुधा विसरली आहे. गोदी मीडिया तर या गद्दार महात्म्याविषयी ब्रह शब्दही काढायला तयार नाही, कारण त्यावर चर्चा झाली तर उगीचच शरद पवारांचं महत्त्व व त्यांचा चांगुलपणा जनतेसमोर यायला नको, याची काळजी मीडियात पत्रकार म्हणून नोकरी करीत असलेल्या भाजप कार्यकर्त्यांना असावी. त्यामुळंच अजितदादांचं हे विस्मृतीत गेलेलं पहिलं गद्दार पुराण कुणी सांगत नाही. असो, पण मला मात्र हा प्रसंग अगदी काल घडल्यासारखा स्वच्छपणे आठवतोय आणि म्हणून मी तुम्हास तो सांगणार आहे. सन 2019मध्ये लोकसभा निवडणूक होऊन गेल्या होत्या आणि लवकरच विधानसभा निवडणुका होणार होत्या. आचारसंहिता लागू होण्यास अजून अवकाश होता. निवडणुकीच्या तोंडावर ajit pawar यांच्या शिखर बँकेतील घोटाळ्यांची प्रकरणं तापवायला भाजपनं सुरुवात केली होती. त्यात 70,000 कोटीच्या घोटाळ्याची भरसुद्धा घातली गेली होती. भाजपचा निष्ठावंत कार्यकर्ता असलेल्या ईडीनं बाह्या सरसवल्या अन अजितदादांच्या मागं ससेमिरा लावला. त्यावेळी शिवसेना भाजपसोबत सत्तेत होती. काँग्रेस व राष्ट्रवादी हे दोन्ही प्रमुख विरोधी पक्षात होते. ajit pawar यांच्याकडं त्यावेळी कुठलंच पद नव्हतं. ते साधे आमदार होते. राष्ट्रवादीचं कार्यालय बेलार्ड पियर येथे होतं. अजूनही ते तिथंच आहे, पण त्यावेळी ते अडगळीत होतं. अडगळीत असलेल्या या कार्यालयाकडं फार कुणी फिरकायचंही नाही. मिरवण्याची सवय असलेल्या अजितदादा फुटपाथवरून फिरत गेले तरी त्यांच्याकडं कुणी डुंकूनही बघायचं नाही. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं सपाटून मार खाल्ला होता. अशातच अजितदादांच्या मागं ईडीचं लचांड लागलं होतं. स्वतःला आलेली ही अवकळा पाहून अजितदादा बहुधा नैराश्यात गेले होते. अजितदादांच्या ईडीच्या कारवाईविरोधात राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी बाजू लावून धरली होती. पण अजितदादा हा मुळातच घाबरट माणूस. त्यांचा दम फक्त आवाजातच दिसतो. ईडीचं नाव निघताच ते शेपूट घालतात. हातात सत्ता नसेल तर ते म्याव मांजर सुद्धा होतात. हे तर अख्ख्या महाराष्ट्राला ठाऊक आहे. ईडीच्या अशा नोटिसा पाठवण्याचा कार्यक्रम सुरू असताना भाजपच्या नेते मंडळींना नको ती उपरती सुचली आणि त्यांनी स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतला. भाजपने त्यांचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणजेच ईडीला कामाला लावलं. ईडीनं sharad pawar यांना नोटीस धाडली. खरं तर ही नोटीस शरद पवारांपर्यंत पोचलीच नाही. ती अगोदर मीडियामध्ये गेली. मीडियामध्ये त्याच्या बातम्या आल्या. शरद पवारांनी या संकटातही मोठी संधी शोधली आणि ईडीचा पुरता पचका करून टाकला.
त्यांनी भाजपवरच गेम उलटवला. तो दिवस मला आजही लख्खपणे आठवतोय. ईडीनं नोटीस पाठवली तर मग मी ईडीच्या कार्यालयात स्वतःच पाहुणचार घ्यायला जातो. शिखर बँकेच्या घोटाळा प्रकरणाशी माझा काहीही संबंध नाही. मी कुठल्याच कागदावर सही केलेली नाही. मी त्या बँकेशी संबंधित कुठल्याच पदावर नव्हतो. तरीही माझ्या नावाने ईडीनं नोटीस काढली आणि ती मीडियाकडे पाठवली. त्यामुळं हे प्रकरण समजून घेण्यासाठी मी स्वतःहूनच ईडीच्या कार्यालयात जातो, अशी शरद पवारांनी भूमिका जाहीर केली. या भूमिकेमुळे झालं काय की अख्ख्या महाराष्ट्रात शरद पवारांविषयी सहानुभूतीची लाट उसळली. आपल्या मलबार हिल येथील घरातून शरद पवार 10 वाजता निघणार होते, पण त्या अगोदर महाराष्ट्रातील जनता पेटून उठली होती. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले होते. योगायोग असा की बेलार्ड पियर येथील राष्ट्रवादी कार्यालयाच्या नजीकच ईडीचंही कार्यालय आहे. हा परिसर आंदोलकांच्या गर्दीने फुलला होता. घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. ईडीच्या पायाखालची वाळू सरकली होती. एव्हाना भाजप नेत्यांच्याही लक्षात आलं होते की आपण मोठी चूक केली. देशभरातील मीडिया ईडी व राष्ट्रवादी कार्यालयासमोरील आंदोलन लाईव्ह करीत होता. राष्ट्रवादीचे सगळे नेते मैदानात उतरले होते. या एका घटनेने राष्ट्रवादी काँग्रेसमधील मरगळ सटकून गेली आणि राष्ट्रवादी काँग्रेसला आगामी विधानसभा निवडणुकीत यश मिळवून देण्यासाठी भाजप आणि ईडीने आयती संधी दिली. ईडीच्या अधिकाऱ्यांची तंतरली होती. त्यांनी मुंबई पोलिसांना मध्यस्थीला घातलं. वरिष्ठ पोलीस अधिकारी शरद पवारांच्या घरी पोहोचले. त्यांना विनंती केली की तुम्ही ईडीच्या कार्यालयात यायची गरज नाही. पण शरद पवार ईडी कार्यालयात जाण्यावर ठाम होते. बराच कात्याकूट झाला. ईडी कार्यालय सोडा, पण शरद पवार त्यांच्या राष्ट्रवादीच्याही कार्यालयात येऊ नयेत यासाठी मुंबई पोलिसांनी काकुळतीने विनंती केली. कारण राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि सामान्य जनता यांना चेव चढला होता. संघटनेत प्राण फुंकले गेले होते. अशातच जर शरद पवार राष्ट्रवादीच्या कार्यालयात आले असते तर ते कार्यकर्त्यांना आणखी 10 पट मिळवून गेले असते. शरद पवार अगोदरच हिरो झाले होते, पण ते घराबाहेर पडले असते तर ते सुपर हिरो झाले असते. शरद पवारांना महाराष्ट्राच्या जनतेनं कसं डोक्यावर घेतलंय हा अख्खा देश पाहत होता. म्हणून शरद पवारांना घरातच थोपवण्याचा भाजप, मुंबई पोलीस व ईडी यांचा संयुक्त कार्यक्रम सुरू झाला होता.
शरद पवारांनी संकटातूनही शोधलेलं हे यश एका त्यांच्याच माणसाला बघवलं नाही. या माणसाने सगळी घाण करून टाकली. त्या माणसाचं नाव आहे ajit pawar. हा माणूस त्या दिवशी दिवसभर गायब होता. त्या दिवशी संध्याकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान ajit pawar यांनी आपल्या गद्दारीची पहिली ठिणगी टाकली. ती ठिणगी गद्दारीची होती हे आता 5 वर्षानंतर ठामपणे लक्षात येतंय. तेव्हा ते कुणाच्या लक्षात आलं नव्हतं. शरद पवारांनी संपूर्ण मीडिया व्यापून टाकला असतानाच अजित पवारांना नको ती अवदसा सुचली. ते विधानभवनात एकटेच गुपचूप गेले. ते विधानसभा अध्यक्षांना भेटले आणि त्यांच्याकडे आमदारकीचा राजीनामा सोपवला. त्यानंतर अजितदादांनी मोबाईल स्विच ऑफ केला आणि ते अज्ञातवासात निघून गेले. शरद पवारांवर महाराष्ट्रातील जनता किती प्रेम करते हे बहुधा अजित पवार यांना बघवलं नाही. शरद पवारांवरील जनतेचा व मीडियाचा फोकस हटवण्यासाठी अजितदादांनी गेम केली आणि त्यांनी भन्नाट असं एक कुभांड रचलं. आमदारकीचा राजीनामा दिल्यानंतर 6 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत अजितदादांचा कसलाच आतापता नव्हता. अजितदादांनी भाजपसोबत संधान साधलं असंही बोललं जाऊ लागलं. रात्री 10 वाजण्याच्या दरम्यान शरद पवार मीडियासमोर आले. नेहमीच्याच पद्धतीनुसार शरद पवारांच्या चेहऱ्यावर चिंतेचे कसलेच भाव नव्हते. ते म्हणाले, अजितदादांच्या कुटुंबातील सदस्यांशी माझं बोलणं झालंय. शरद पवार यांना भाजप वाईट पद्धतीने त्रास देते हे सहन न झाल्यामुळं अजितदादांनी आमदारकीचा राजीनामा दिलाय, असं शरद पवारांनी अजितदादांच्या कुटुंबियांच्या हवाल्यानं मीडियाला सांगितलं. दुसऱ्या दिवशी अजित पवार आणि शरद पवार यांची भेट झाली. त्यानंतर संध्याकाळी 4 वाजण्याच्या सुमारास अजितदादांनी पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी नुकतेच तुरुंगातून बाहेर आलेले छगन भुजबळ सुद्धा अजितदादांच्या सोबत त्या पत्रकार परिषदेत होते. आपण राजीनामा का दिला याची माहिती अजितदादांनी पत्रकारांना दिली. त्यावेळी अजितदादांचा गळा दाटून आला. त्यांना रडायला आलं. त्यांनी आपल्या दोन्ही हातांनी डोळे पुसले. शरद पवार साहेबांना या वयात होत असलेला त्रास पाहवत नाही म्हणून मी राजीनामा दिलाय, असं अजितदादांनी त्यावेळी सांगितलं. अजित पवार यांचं हे रडणं नाटकी आहे. शरद पवारांना महाराष्ट्रातील जनतेने डोक्यावर घेतलंय. मीडियामध्ये फक्त शरद पवार छा गए है. शरद पवारांना मिळालेलं हे सगळं यश मातीत घालण्यासाठीच अजित पवारांनी भाजपशी हातमिळवणी करून आमदारकीचा राजीनामा दिलाय, अशी दबक्या आवाजात त्यावेळी चर्चा सुरू होती.
परंतु त्याविषयी खात्री नव्हती. आता 5 वर्षानंतर अजितदादांनी गद्दारीची पहिली ठिणगी त्यावेळी टाकली होती आणि त्यांच्या डोळ्यातले अश्रूसुद्धा गद्दारीचे होते, हे आता 5 वर्षानंतर लक्षात येत आहे. अजितदादांनी शरद पवारांसाठी त्यावेळी ढाळलेले अश्रू हे गद्दारीचे होते. त्याचा रंगच वेगळा होता. त्या अश्रूंचा रंग हा रोहित पवारांच्या अश्रूपेक्षा वेगळा होता. रोहित पवारांच्या अश्रूंमध्ये निष्ठेची फुले होती, पण अजित पवारांच्या अश्रूमध्ये गद्दारीचे काटे होते. जाता जाता आणखी 2 गोष्टी सांगतो. पंधरवड्यापूर्वी सुनेत्रा वहिनींच्या डोळ्याच्याही कडा पाणवल्या होत्या, त्या मीडियाने दाखवल्या होत्या. ajit pawar यांच्याच गटात असलेले एक गद्दार नेते आनंद परांजपे हे साधारण 10-12 वर्षांपूर्वी मीडियासमोर ढसाढसा रडले होते. eknathshinde यांनी श्रीकांत शिंदे यांच्यासाठी माझ्यावर कसा अन्याय केला हे परांजपे यांनी टाहो फोडून सांगितले होते. परांजपे यांनीही आता रंग बदललेला आहे.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.